yawal शहरातील विठ्ठलवाडी भागातील रहिवासी एक तेवीस वर्षीय तरुणी ही आपण हॉस्पिटलमध्ये कामाला जात आहोत असे सांगून घरून निघाली होती, मात्र ती नंतर घरी परत आलीच नाही. ही तरुणी दिनांक चार september बुधवार रोजी सायंकाळी घरी परत आलीच नाही म्हणून तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला. नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक सहा september रोजी सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरात विठ्ठलवाडी हा भाग आहे. या विठ्ठलवाडीतील वाणी गल्लीतील रहिवासी पूनम सुधीर बडगुजर वय तेवीस वर्ष ही तरुणी शहरातील एका हॉस्पिटलमध्ये कामाला होती. दरम्यान ही तरुणी सकाळी हॉस्पिटलला कामाला गेली, मात्र नंतर सायंकाळी ती घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही ही तेवीस वर्षीय तरुणी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक किशोर परदेशी करीत आहे.